नमस्कार, मी उमा, Umass kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे अक्षय तृतीया स्पेशल पुरणपोळी. त्यासाठी मी या ग्लासाने एक ग्लास मी डाळ घेतले होते. डाळ व्यवस्थित शिजून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं हळद पावडर आणि थोडंसं मीठ टाकून शिजून घेतलेलं आहे. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्येच एवढीच साखर टाकून घ्यायची, जेवढं आपण डाळ घेतलं होतं तेवढीच साखर टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याला व्यवस्थित वितळू द्यायचे साखरेला आणि व्यवस्थित हे पुरण आटू द्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. याला पाणी सुटतं या साखरेला. यामध्ये आपल्याला विलायची पण टाकून घ्यायची आहे लगेच, विलायची पावडर. तुम्ही जायफळ पण टाकू शकता. हे नॉर्मल मी कणिक मळून घेतलेलं आहे, जसं आपण चपातीला मळून घेतो तशा पद्धतीनं. आता आपल्याला पुरणपोळीसाठी हे कणिक पातळ हवं आहे, त्यामुळं आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या पुरणाला चटका होत नाही तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊन झाकून ठेवूयात. थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं पीठ पातळ असेल तेवढं पुरणपोळी खूप छान मऊ आणि लुसलुशीत होते. हे अशा पद्धतीने मी मऊ करून घेतलेलं आहे पीठ. आता यावरती झाकून ठेवणार आहे. अशा पद्धतीनं आपण हे बघा पुरण तयार झालेलं आहे आपलं. आता हे आपल्याला भांड्यामध्ये टाकून हे पुरण बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण पुरणपोळी करून घेऊयात. मी हे पीठ घेतले असं, जेवढं पीठ घेतले ना त्याच्यापेक्षा मी जास्त थोडंसं पुरण घेतलेलं आहे. हे वरती जे एक्स्ट्रा पीठ आलेलं आहे ना ते पीठ आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. हे अशी दोन्ही साईड आपल्याला पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची. हे अशा पद्धतीनं तेल लावून घेतले. आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे तव्यावरती. पोळी व्यवस्थित शेकले गेले हे पहा. अशा पद्धतीनं आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. अक्षय तृतीया स्पेशल पुरणपोळी तुम्ही पण करून पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ही अशी अक्षय तृतीया स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.